सर्वांना प्रथम माझा नमस्कार. आणि आजचा आपला विषय आहे की आम्हाला सत्य कधी समजणार. आणि प्रथमतः मी तुम्हाला सांगतो की आम्हाला जे सत्य आहे ते शास्त्राद्वारे समजणार आणि ह्यासाठी आम्हाला शास्त्राचा अभ्यास पाहिजे. उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, चार वेद आहेत. चार वेद कुठलं? पहिला वेद आहे ती ऋग्वेद आहे, यजुर्वेद आहे, सामवेद आहे, अथर्ववेद. ही चार वेद आहे. ह्या चार वेदाचा अभ्यास केला तर तुम्हाला सत्य समजणार. तसंच तुम्हाला सांगतो, अठरा पुराण आहेत. ते तुम्हाला प्रामुख्याने मी त्यांची नावं सांगतो. ब्रह्मपुराण आहे, पद्मपुराण आहे, विष्णुपुराण आहे, वायुपुराण आहे, भागवत पुराण आहे, नारदीय पुराण आहे, मार्कंडेय पुराण आहे, अग्निपुराण आहे, भविष्य पुराण आहे, ब्रह्मवैवर्त पुराण आहे, वराह पुराण आहे, लिंग पुराण आहे, स्कंद पुराण आहे, वामन पुराण आहे, कूर्म पुराण आहे, मत्स्य पुराण आहे, गरुड पुराण आहे आणि ब्रह्मांड पुराण आहे. हे अशी अठरा पुराण आहेत. तसंच तुम्हाला मी सांगतो, तुम्ही रामायण आणि भ आणि बाकी पण शास्त्र आहेत. तुम्हाला सांगतो, रामायण आहे, महाभारत आहे, भगवद्गीता आहे, शिवलीला अमृत आहे, ज्ञानेश्वरी आहे, तुकाराम गाथा आहे, तसंच कुराण आहे, पुराण आहे. आणि तुम्ही ज्यावेळी ह्या सगळ्या ग्रंथाचा अभ्यास करणार त्यावेळेस तुम्हाला ते सत्य समजणार आहे, खरं काय आहे ते. आणि बघा, तुम्ही हे सगळं वाचा आणि तुम्हाला त्यात काय घावते बघा, आणि तुम्हाला त्यात सत्य घावते तुम्ही बघा. आणि शेवटी एक तुम्हाला मी सल्ला देतो, हे जरी वाचायचं एवढं नाही झालं तर पवित्र शास्त्र बायबल एक तुम्ही वाचा. खरोखर हे जो पण तुम्ही अभ्यास करणार नाही तर ते तुम्हाला सत्य कळणार नाही. आणि कसं होणार, समजा आम्ही तुम्हाला काय तर सांगायला आलो तर तुमच्यामध्ये ते गैरसमज निर्माण होणार, ह्यांनी बहुतेक धर्माचा प्रचार करल्यात, ह्यांनी ह्याला पैसे मिळाले वाटतं, असं तुमच्यामध्ये ती समजूत होणार. आणि ती समजूत होऊ नये म्हणताना मी तुम्हाला रिक्वेस्ट करतो, तुम्ही स्वतः ह्या सगळ्या ग्रंथाचा अभ्यास करा. आणि हे सोडून आणि कुठं ग्रंथ असले तर तुम्ही खरोखर वाचा, कारण येणारा काळ फार भयानक आहे. आणि विषय आहे तो स्वर्गाचा आहे, विषय आहे तो नरकाचा आहे, विषय आहे तो सार्वकालिक जीवनाचा आहे, विषय आहे तो सार्वकालिक नरकाचा आहे. आणि ह्या गोष्टी तुम्हाला लगेच समजणार नाहीत, ह्यासाठी तुम्हाला स्वतः अभ्यास करायला पाहिजे. आणि ज्यावेळी तुम्ही ह्या गोष्टीचा अभ्यास करणार तरच ते सगळं तुम्हाला कळणार आहे. म्हणजे तुम्ही काय म्हणणार की बहुतेक पैसे घेतले वाटतं. आणि लोकांचं काय होतं आहे, यूट्यूबवर काय तर व्हिडिओ बघतात आणि तेच खरं म्हणून बसतात.
कोण काय तर कुठे एक चार शब्द वाचते आणि तेच लोक खरं म्हणतात आणि मग नंतर कसं समाजामध्ये वाद निर्माण होते, भांडणं निर्माण होतात. आणि हे व्हायचं नसलं तर तुम्हाला स्वतः ते अभ्यास केला पाहिजे. एक साधा सिंपल प्रश्न विचारतो. आज भारतामध्ये अठरा पगड जाती आहेत, जगामध्ये अनेक जाती धर्म आहेत. मला एक सांगा, प्रत्येकाचा जीव घेणारा देव वेगळा असेल. आज समजा एक मुसलमानचा आहे, एक जैनाचा आहे, एक लिंगायताचा आहे, प्रत्येकाचा जीव घेणारा देव वेगळा असेल. आणि समजा स्वर्ग नरक म्हणून समजा समजा नाही आहेच ते. आज बघा कोणतरी मिळेल काय लिहिते, स्वर्गीय म्हणून लिहितात. आम्हाला कशानं खात्री होणार की तो स्वर्गातच गेला आहे? आणि आज लोकांच्यामध्ये पुनर्जन्माची कल्पना आहे की चौऱ्याऐंशी लाख योनी गेल्यावर मुक्ती मिळत्या. मग हे खरं आहे, हे कुठल्या ग्रंथात लिहिले, ह्याचा भेद तुम्हाला कळला पाहिजे. हे बाबा पुनर्जन्म खरोखर आहेच काय, स्वर्ग नरक आहेच काय, ह्या सगळ्या प्रश्नाचा उलगडा व्हायचा असला तर तुम्हाला ह्या ग्रंथाचा अभ्यास केला पाहिजे. आणि ह्या ग्रंथाचा अभ्यास जर तुम्हाला करायला नाही जमला तर तुम्हाला मी एक सांगतो, पवित्र शास्त्र बायबल तुम्ही स्वतः वाचा आणि तुम्ही म्हणा, महाराज हे काय आम्हाला पटलं नाही आणि हे काय तुम्ही सांगू नका. खरोखर सांगतो, मी परत कोणाला सांगणार नाही. खरं पण माझी एक तुम्हाला विनंती आहे, तुम्ही त्याचा अभ्यास करा आणि म्हणा हे थोतांड आहे, खोटं आहे, आम्ही परत तुम्हाला सांगणार नाही. आम्ही तुम्हाला जीव तोडून सांगायचं कारण की हेच की तुमचा जीव वाचावा, तुमचा आत्मा वाचावा. ह्याच्या पर ह्याच्या पलीकडं आमचा कोणत्याही प्रकारचा उल्लेख उद्देश नाही. आणि तुम्हाला सांगतो, मी स्वतः सदतीस ग्रंथाचा अभ्यास केलेला आहे आणि ज्योतिषाचं फार मोठं ज्ञान माझ्याकडं आहे. आणि ज्यावेळी मी सगळ्या ग्रंथाचा अभ्यास केला त्यावेळी मला कळलं की बाबा प्रभू येशू ख्रिस्त देव आहे, जिवंत देव आहे, खरा देव आहे. दुसरं देव आहे ते देव नाही, सगळं काल्पनिक आहे. आणि तुम्हाला कधी कळणार, ज्यावेळी तुम्ही अभ्यास केला कळणार, अन्यथा कळणार नाही. आणि माझ्या जीवनात काहीतरी एक देवी घटना घडल्या, त्या घटनेद्वारे मी तिक त्या तिकडे वळलो आणि पवित्र शास्त्र बायबलचा मी अभ्यास केलो. आणि तो अभ्यास मी पाच वर्षाला केल्यावर मग मी आता लोकाला सांगायला लागलो आहे की सत्य काय आहे. आणि जोपर्यंत तुम्हाला सत्य कळत नाही तोपर्यंत तुम्हाला ते काय समजणार नाही. आणि खरोखर विषय स्वर्गाचा आहे, विषय नरकाचा आहे. आणि लोकांनी काय वाटते मेलं म्हणजे झालं. अरे तुम्हाला सांगतो, खरं जे गंमत आहे ती मेल्यावर आहे. आणि मेल्यानंतर आमची फैरी होऊ नये, आम्हाला नरकामध्ये जायला लागू नये, एवढंच आमची तुम्हाला म्हणजे आमची एक काय म्हणतात त्याला, आमची एक धडपड आहे. बायबलमध्ये म्हटले स्पष्टपणे, एखादी बैल कापायला जात असला तर त्याला वाचव. आमचं काम आहे तुमचं जीव वाचवायचं. भले लोक काय काय समजणार तो त्यांचा प्रश्न आहे. आणि खरोखर तुम्हाला जर सत्य समजत असेल तर तुम्हाला सर्व ग्रंथाचा अभ्यास केला पाहिजे. आणि एवढं बोलून मी थांबतो. येणारा काळ फार भयानक आहे. आणि तुम्हाला सांगतो, येणाऱ्या काळामध्ये काय होणार आहे एक थोडक्यात सांगतो. जगाची सत्ता एका माणसाच्या हाती जाणार आहे आणि तो स्वतःला देव म्हणणार आहे आणि ते तुमचं भयानक हाल करणार आहे आणि ते सात वर्ष राहणार आहेत. त्या गोष्टीचा मी आता काय उल्लेख इथं करत नाही आणि एवढं बोलून थांबतो. जर का माझा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा. आणि <clears throat> पहिली गोष्ट, आम्ही काय तुम्हाला आमचं काय सांगत नाही आणि ज्याला कोणाला काय ज्ञान असेल त्यानं पण काय आमचं काय बोलायचं नाही. आमची एक त्यांना विनंती आहे की ज्याला कोणाला काय ज्ञान पाळायचं आहे त्यानं शास्त्रातनं पाळायचं, आमचं काही सांगायचं नाही. आम्ही आमचं काय सांगत नाही, तुम्ही पण आमचं काय सांगत नाही. आणि समजा तुमचा कोणता प्रश्न असेल तर आम्हाला जरूर कमेंट करा. त्या प्रश्नाचं देखील आम्ही तुम्हाला उत्तर देणार. आणि पहिली गोष्ट, मी आमचं काय उत्तर देणार नाही, तर तुम्हाला हे पवित्र बायबल आहे, ह्याच्यातून तुम्हाला मी उत्तर देणार. आणि तुम्ही मला एक कोटी प्रश्न विचारा, तुम्हाला एक कोटी प्रश्नाचे उत्तर मी ह्यात देणार. आणि कुठं काय लिहिलं, कुठं काय लिहिलं हे सगळं तुम्हाला मी सांगणार. एवढं बोलून थांबतो. प्रेज लॉर्ड, देवाची स्तुती असो.